अंबेजोगाईमधील शेतकऱ्यांना एम आर पी रेटपेक्षा कृषी दुकानाकडून जास्त किंमत घेतली जाऊ नये यासाठी ब- कृषी विभागाकडून नेमकं काय उपाययोजना करण्यात आलेले आहेत? अ, एक सहज चर्चा जी आहे ते तालुका कृषी अधिकारी अंबेजोगाईचे पवार सर माझ्यासोबत आहेत. सर, काय उपाययोजना केल्या गेल्यात सध्या?
अंबेजोगाई तालुक्याअंतर्गत जे काही अंबेजोगाई शहर व ग्रामीण भागामध्ये जे कृषी निविष्ठा विक्री करणारे जे विक्रेते आहेत त्यांची आम्ही जिल्हा स्तरावर एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील जेवढे निविष्ठा विक्रेते आहेत त्यांनी शेतकऱ्यांना कुठल्याही बियाण्याच्या बाबतीमध्ये, खताच्या बाबतीमध्ये चढत्या भावाने किंवा एम आर पीच्या जास्त पे जास्त पैसे घेऊन विक्री करू नये. जर आम्हाला अशा स्वरूपाचं जर कुठे आढळून आलं किंवा शेतकऱ्यांची अशी तक्रार आढळून आली आणि त्याची तथ्यता असेल तर आम्ही त्वरित त्याच्यावर जे काही कायदेशीर कारवाई आहे त्या कायदेशीर कारवाई आम्ही त्याच्यावर करूत. त्याच्यामुळे आम्ही विक्रेत्यांना सांगितलं की अशी परिस्थिती येऊ देऊ नये आणि ज्याच्यामुळे आपले ज्याच्यामुळे आपलं नाव आपल्या तालुक्याचं खराब होईल किंवा आपल्या दुकानाचं नाव खराब होईल असली कुठलीही गोष्ट आपण करू नये.
तर पाहिलं तर ज्यावेळेस अ, शेतकऱ्यांना अ, बियाणं खरेदी करायचं असतं, त्याचबरोबर खतं खरेदी करायची असतात, त्यावेळेस एम आर पी रेटपेक्षा जास्त जर अ, किमतीनं जर त- अ, दुकानदार शेतकऱ्यांना जर माल विक्री करत असेल तर त्याची पावती दिली जात नाही.
याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आम्ही शेतकऱ्यांना हे विनंती करतोय आपल्या सूर्योदय न्यूजच्या माध्यमातून की शेतकऱ्यांनी कुठलीही निविष्ठा खरेदी करत असताना म्हणजे बियाणे असेल, खत असेल किंवा औषधी असतील रासायनिक, की पक्की पावती घ्यावी. कारण की त्या पक्की पावतीचा फायदा शेतकऱ्यांना असा आहे की तो दुकानदार वाढीव किंमत त्याच्यावर लिहिणार नाही. एखाद्या वेळेस त्या बियाण्याचे लॉट नंबर त्या पावतीवर लिहिला जातो, त्याची एक्सपायरी डेट त्या पावतीवर लिहिली जाते. उद्या दुर्दैवाने जर ते बियाणं उगवलं नाही तर त्याची रीतसर तक्रार आपल्याला करता येते. म्हणून आम्हाला शेतकऱ्यांना आव्हान करतोय की शेतकऱ्यांनी पक्की पावती आपल्या बियाण्याची आणि खताची घ्यावी. आणि एवढं करून असताना सुद्धा जर एखादा विक्रेता जास्त पैसे मागणी करत असेल विशिष्ट बियाण्याच्या वाणाची किंवा खताची तर त्याची सरळ तक्रार तालुका कृषी अधिकारी कार्यालय अंबेजोगाई तसंच कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे तुम्ही करावी. त्याचे आम्हाला पुरावे आणून द्यावेत. आम्ही योग्य तो त्या क्षणी त्या संबंधित दुकानावर आम्ही योग्य ते कारवाई करूयात. बरं, शेतकऱ्यांना एवढंच विनंती आहे की शेतकऱ्यांनी पक्की पावती घ्यावी. ही पक्की पावती आपल्याला उद्याच भविष्यात जर काही कायदेशीर लढाई लढायची असेल कंपनीच्या विरोधात बोगस बियाण्याच्या बाबतीमध्ये तर आपल्याला ते लढायला सोपे जाईल, जेणेकरून आपलं जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान आपल्याला भरून मिळते मिळण्यासाठी त्याच्यापासून मदत होईल.
अ, मागच्या वर्षी जर पाहिलं गेलं तर अ, आम्ही प- कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली होती. मात्र जे काही कृषी विक्रेते दुकानं जे आहेत ते त्या ठिकाणी कृषी सहाय्यक बसवण्यात आले होते. काही काही दुकानं जे आहेत ते त्यांना दिलेली होती किंवा या ठिकाणी आपण जाऊन पाहणी वगैरे करावी, विक्री व्यवस्थित होती का नाही. आता त्यासाठी काही हालचालींना वगैरे तुम्ही आदेश वगैरे दिलेत असं संबंधित कृषी सहाय्यकांना वगैरे?
निश्चित दरवर्षीच हे कृषी विभागाचा हा उपक्रम असतो खरीप हंगामाच्या सुरुवातीला की आपल्या तालुक्यामध्ये जेवढे काही कृषी निविष्ठा विक्रेते आहेत तर त्यांच्या दुकानावर आमचे जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत आम्ही त्यांची एक पंधरा दिवसासाठी नेमणूक करतो पेरणीच्या हंगामामध्ये, की जेणेकरून त्या विक्रेत्याने शेतकऱ्यांना कुठल्याही बाबतीमध्ये फसू नये, जास्तीचे पैसे घेऊन कुठली निविष्ठा विक्री करू नये. पण चालू हंगामामध्ये पंधरा मेपासनं आम महाराष्ट्रातील जेवढे क्षेत्रीय कर्मचारी आहेत, कृषी सहाय्यक आहेत, हे काम बंद आंदोलन म्हणजे संपावर आहेत. त्याच्यामुळे ह्या हंगामामध्ये आम्हाला ती अडचण आली आहे की आम्हाला त्यांना न विक्रेत्यांच्या दुकानावर बसण्याची आम्हाला त्यांना आदेश देता आले नाहीत. त्याच्यामुळे निश्चित तो एक आम्हाला एक अडचणीचा भाग ठरलेला आहे ह्या संपामुळे. त्याचा थोडासा परिणाम नियंत्रणासाठी आम्हाला येऊ शकतो, कारण की आपल्या तालुक्यामध्ये शहरामध्येच पन्नासच्या वर विक्रेते आहेत, ग्रामीण भागामध्ये विक्रेते आहेत. तर एक अधिकारी म्हणून काम करत असताना सर्वांवर एकत्रित आम्हाला नियंत्रण ठेवायला थोडंसं अडचणीचं जात आहे. आणि हे जर संप नसता तर आमची ठरल्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आमचे क्षेत्रीय कर्मचारी आम्ही त्यांना नेमणूक देतो दुकानामध्ये पंधरा दिवस वीस दिवस त्या ह्याच्यामध्ये त्यांच्यावर देखरेख करण्यासाठी.
खरं पाहिलं तर जशी आपण चर्चा केली की काही दुकानदार पावती देत नाही आहेत, त्यासाठी काही सुशिक्षित शेतकरी पण आहेत, अँड्रॉइड वगैरे मोबाईल वापरतात, त्यांनी जर तसा दुकानदार जर पावती देत नसेल आणि त्यांनी जर त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ केला तरी ॲक्शन वगैरे त्या दुकानदारावर घेतली जाणार?
निश्चित त्या दुकानाचा दुकान मालक जो आहे त्याच्या मालकाचा फोटो असेल व्हिडिओमध्ये किंवा त्यांनी जो शेतकऱ्यांबरोबर चर्चा करत असताना श सुस्पष्ट त्याच्यामध्ये असं आपल्याला संदर्भ मिळत असेल की त्यांनी एक विशिष्ट खताबाबतीमध्ये बियाण्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला ह्या भावामध्येच आम्ही देऊ, तुम्हाला पक्की पावती देणार नाहीत, घ्यायचं असलं तर घ्या, वाढीव किंमत आहे पण आम्ही तुम्हाला पक्की पावती देऊ, असं सुस्पष्ट होत असेल तर त्या व्हिडिओच्या आधारे आम्ही त्यांच्यावर निश्चितच कारवाई करू, त्याच्यात काही अडचण नाही. फक्त शेतकऱ्यांना एवढी विनंती आहे की बरेच शेतकरी त्यांच्या संबंधामुळे एका दिवस आमच्याकडे तक्रार देत नाहीत, तर आम्हाला विनंती आहे की तुम्ही तक्रार द्या. तक्रार दिल्याशिवाय आम्हाला कारवाई करणं जमत नाही. आम्हाला रीतसर तक्रार आली की आम्ही त्याला बरोबर कारवाई करू. आमचंसुद्धा तालुका स्तरावर जिल्हा स्तरावर पथक आहेत. आम्ही येणाऱ्या हंगामामध्ये प्रत्येक निविष्ठांवर आम्ही भेटी देणार आहोत, त्यांच्या दुकानाची तपासणी करणार आहोत. त्या दरम्यानसुद्धा आम्हाला काही चुकीच्या गोष्टी आढळून आल्या तर त्यावर पण आम्ही कारवाई करणार आहोत, त्यांना नोटीस देणार आहोत. पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर असं घडत असेल आणि त्याचे पुरावे जर आमच्याकडे येत असतील तर त्या गोष्टीवर आम्ही निश्चित कारवाई करू.
याच्यामध्ये असं देखील वाटतं की मागच्या वर्षी जे आहे ते राशीच्या कपाशीच्या बियाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत होती, ते एम आर पी रेटपेक्षा शिल्लक दराने जे आहे ते विक्री केलं गेलं. मात्र क डी ए पी खत असन म्हणजे जास्तीत जास्त मागणी होणारे जे खतं आहेत शेतकऱ्यांना जी आवडणारी म्हणावं लागेल, जे कंटिन्यूमध्ये शेतीमध्ये ते वापर करतात, त्याचा पूर्णतः स्टॉक उपलब्ध आहे का? या संदर्भात काही माहिती वगैरे तुम्ही जमा केली?
आपल्या तालुक्यासाठी जो लागणारा डी ए पीचा खत आहे आणि युरियाचा खत आहे त्याचा बफर स्टॉक आपल्याकडे आहे. तो बफर स्टॉक ज्यावेळेस आपल्याकडे खताचा तुटवडा भविष्यामध्ये जाणवेल हंगाम संपल्यानंतर, तर माननीय कलेक्टर साहेबाच्या आदेशाप्रमाणे तो बफर स्टॉक आपण रिलीज करत असतो. ह्या हंगामामध्ये आपल्या तालुक्यासाठी जो आवंटन होणारा जे खता आहेत त्याचं कालपासनं परळी ते रॅक लागलेलं आहे, तर ते खतं आता आपल्या तालुक्यामध्ये विक्रेत्यांना डीलर्सला ते उपलब्ध व्हायला सुरू झालेले आहेत. तर शेतकऱ्यांना फक्त मला एक विनंती करायची आहे की कुठलाही एकच खत जे माझ्या आवडीचं आहे ते सर्वश्याम सगळीकडे उपलब्ध होत नाही, म्हणून मला डी ए पीच पाहिजे, मला ह्याच कंपनीचा पाहिजे असं शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे किंवा तुम्ही एक विशिष्ट वाहनांना आग्रह धरू नका. बाजारामध्ये उपलब्ध जे खत आहेत त्या पिकावाईज त्या खताची ग्रेड तयार केलेली आहेत, त्याप्रमाणे खत उपलब्ध आहेत. उदाहरणासाठी बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, वीस वीस झिरो तेरा हे सोयाबीनसाठी चांगले खत आहेत. मग फक्त डी ए पीच पाहिजे तर त्याचा जो आपल्याला पुरवठा होणार आहे तो पुरवठा जर जास्त स्वरूपात असेल तर आपल्याला मिळणारच आहे, पण त्याचा जर पुरवठामध्ये जर त्याच्यामध्ये कमतरता असेल तर आपण दुसऱ्या खताचा सुद्धा पर्याय नोंदा, कारण की एकच खत सर्वश्याम आपल्याकडे उपलब्ध होऊ शकत नाही. सर्व खत चांगलेच आहेत, कुठल्याही खतामध्ये एक नंबर दोन नंबर असं कुठलाही भाग नाही. जवळपास सगळेच खतं जे फॉस्फरस स्वरूपातले आहेत ते इम्पोर्टेडच आहेत, युरियासुद्धा इम्पोर्टेड स्वरूपातच आपल्याकडे येतो. त्याच्यामुळे विशिष्ट कंपनीचा विशिष्ट वाहनाला जर तुम्ही फक्त आमची विनंती आहे की तुम्ही मागणी करू नका. बाजारामध्ये जे काही उपलब्ध खत आहेत हे चांगले आहेत, आपल्या पिकासाठी ते लागू होतात, त्याच खताचं आपण घ्यायला काही हरकत नाही.
याच्यामध्ये एक मागच्या वर्षीचे एक आता शेवटचा प्रश्न आहे, काही जे कृषीचे दुकान आहेत त्यांना लिंकिंग देखील खातं दिले जात आहेत, त्यामुळं त्या कृषीच्या दुकानदारांना देखील अडचण होती, अशा चर्चा देखील आमच्यासोबत त्यांनी केलीत, त्यावर नेमकं काय प्रति?
नाही, याबाबत माननीय कृषी मंत्री यांनी कडक भूमिका घेतलेली आहे. ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांनाही आदेश दिलेले आहेत आणि त्या पद्धतीने कंपन्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही स्वरूपाची लिंकिंग करणार नाहीत. पण आमच्या स्तरावर आम्ही विक्रेत्यांना सांगितलं की कंपन्याकडून जर अशी काही कुठली लिंकिंग आली असेल तर तुम्ही कृषी विभागाला कळवा, जेणेकरून आम्हाला पुढच्या वरिष्ठांना कळून त्याबाबत काय कारवाई करता येते हे सुचवता येते. पण आत्तापर्यंत तरी असं कुठल्याही विक्रेत्यांनी आम्हाला सांगितलं नाही की आम्हाला ह्या ह्याच्याबाबत हे गोष्ट लिंक करून दिली आहे. आणि या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगतो की जर एखादा विक्रेता शेतकऱ्यांना ह्याच्यासोबत हे वस्तू घ्या असं जर आग्रह करत असेल शेतकऱ्याची इच्छा नसताना, तर ती वस्तू घेऊ नये. आणि जर तसं जर तुम्हाला आढळून आलं तर तुम्ही सरळ पुन्हा तालुका कृषी अधिकारी आणि कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्याशी संपर्क साधा. विक्रेता शेतकऱ्यांना कुठल्याही गोष्टीला ह्याच्यासोबत ही जोड घ्या घ्यावाच लागेल असा फोर्स करू शकत नाही जोपर्यंत शेतकऱ्याची इच्छा असत नाही. जर एखाद्या शेतकऱ्याची इच्छा असेल आणि त्याला एखाद्या गोष्टीबरोबर दुसरी गोष्ट लागत असेल तरच ते घ्या, पण दुकानदार म्हणतोय आणि दुकानदार सांगतो की घ्यायलाच पाहिजे तर ते घेऊ नका. आणि असा जर एखादा विक्रेता तुम्हाला जर फोर्स करत असेल आणि त्याच्यावर घेण्यासाठी भाग पाडत असेल तर ते आम्हाला कळवा, आपण निश्चित त्या विक्रेत्यावर कारवाई करूयात.
धन्यवाद. हे होते अंबाजोगाईचे तालुका कृषी अधिकारी पवार सर यांच्यासोबत झालेली दिलखुलास चर्चा. मात्र अ, कृषी विभागाचं प्रशासन देखील आता हाय अलर्ट मोडवर आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं गेलं तर आत्ता जी मार्केटमध्ये खत बी बियाणे करण्यासाठी शेतकरी अ, आता दोन चार दिवसानंतर गर्दी करतात, त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, Beed, अंबाजोगाई.